आपण पाहत आहात केज किसान न्यूज, प्रखर विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क.
अबुधाबीमध्ये उभारणार छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, खासदार सोनवणे. खासदार बजरंग सोनवणे यांच्या उपस्थितीत अबुधाबीत शिवजन्मोत्सव जल्लोषात. महाराष्ट्रासह देशभरात शिवजयंती जशी उत्साहात साजरी झाली, तसाच उत्साह आखाती देशातील अबुधाबीमध्ये मराठी माणसांनी दाखवून दिला. दिनांक 23 फेब्रुवारी रोजी बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांच्या उपस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खासदार सोनवणे यांनी ज्या पद्धतीने अबुधाबीमध्ये हिंदू मंदिराची स्थापना झाली, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा उभारावा आणि त्याचा संपूर्ण खर्च येडेश्वरी फाउंडेशन मार्फत उचलण्यात येईल, असा शब्द उपस्थित मराठी माणसांना दिला. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती जगभरातील विविध देशात साजरी केली जात आहे. महाराष्ट्र आणि हिंदुस्थानातील नागरिक परदेशात आता शिवजयंती साजरी करू लागले आहेत. आखाती देशात स्थायिक झालेल्या नवीन मराठी पिढीला आपल्या महाराष्ट्राची दैदिप्यमान इतिहासाची ओळख करून देण्यासाठी आतापर्यंत अनेक सामाजिक कार्यक्रम पार पाडणाऱ्या इन्स्पायर इव्हेंट्स UAE यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. मागील 7 वर्षापासून उमेश नळगे पाटील, प्रदीप आघाव हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे आखाती देशामध्ये आयोजन करतात. दरवर्षी वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांना या जयंती उत्सवाचे निमंत्रण दिले जाते. यावर्षी beed जिल्ह्यातील जनतेने मोठ्या विश्वासाने निवडून दिलेले खासदार बजरंग सोनवणे यांना प्रमुख म्हणून निमंत्रित केले आहे. त्यांच्यासोबत मालोजीराजे शाहू छत्रपती व मंत्री आयुष स्वतंत्र प्रभार आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री भारत सरकार नामदार प्रतापराव जाधव यांचीही उपस्थिती होती. यावेळी बोलताना खासदार बजरंग सोनवणे म्हणाले, ज्या पद्धतीने अबुधाबीमध्ये हिंदू मंदिराची स्थापना झाली, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा उभारावा आणि त्याचा संपूर्ण खर्च येडेश्वरी फाउंडेशन मार्फत उचलण्यात येईल. अरब देशातील BAPS Hindu मंदिर अबुधाबी येथे अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सवाचे आयोजन करणे ही अभिमानाची गोष्ट आहे. या उत्सवाच्या निमित्ताने दुबईस्थित नागरिकांनी मला सन्मानपूर्वक आमंत्रित केले. या सोहळ्यात मालोजीराजे शाहू छत्रपती व राज्यमंत्री नामदार प्रतापराव जाधव यांच्यासोबत सहभागी होण्याचा सन्मान लाभला. ही आनंदाची गोष्ट असल्याचे ते म्हणाले.
केज किसान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.